काय नाव आहे आजी?
सरस्वती भीमाजी गायकवाड.
आजी कुठून आलात?
आगडगाव.
आगडगावहून?
हा.
आगडगाव कुठलं, नगर जिल्ह्यातलं?
हा हा.
कुठला, नगर तालुका का?
हा.
आगडगावहून आला काय तुम्ही?
हा मग.
म्हणजे तुम्ही इथलच्या नाही तर?
नाही नाही.
श्रीगोंदा तालुक्यातला नाही तर?
हा, मग.
बाहेरच्यात. काय काय नाव आहे?
माझं नाव आसराबाई.
आसराबाई, कुठून आला?
आगडगावून आलो.
तिकडचं ती आगडगाव गतडगाव. लांबून आलात की मग. कुणी आणलं तुम्हाला?
कोणी ग? पुरीने आणलं.
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा, बोल नका, तुम्ही नका बोलू.
नागवडे नागवडे.
हा?
नागवडे.
म्हणजे तुम्हाला माहित बी नाही कुणी आणलं. बरं जाऊ द्या. बरं, उभा कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
माहित नाही आजीला उभा कोण आहे ती पण माहित नाही.
तुम्ही सांगा ना आम्हाला कोण आहे.
तुम्ही सभेला आलता की? तुम्ही सभेला आलता?
सभेला आलो होता आम्ही, मान्य.
हा, सभेला आलता. हा. कोण उभा आहे मावशी?
हा.
तर आजीला नाव पण सांगता तुम्ही बाल सारखा. काय नाव आहे आजी?
आशा शिरसाट.
आशा ताई, कशाला आलता? आजीला काय सांगता बी आहे ना, कशाला आलता?
सांगा की प्रचाराला आलतो.
प्रचाराला आलता. कुणाच्या प्रचाराला?
काय म्हणते?
नाव सांगता ना, माहित नाही.
नाही ना.
प्रचाराला आला, सभेला बसला, नाव माहित नाही का? कोण बोलला त्यांचं काय नाव आहे ताई?
शकुंतला यादव पवार.
यादव ताई, कुठून आलता?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कशाला आलता?
आपल्या दादाच्या प्रचारला.
दादांच्या प्रचाराला. बबन दादाच्या का कुणाच्या?
बबन दादाच्या.
सभा तर नागवड्यांची होती.
मग ते
उमेदवार चुकीचं सांगितलं तुम्ही. नागवड्यांच्या सभेला बबन दादाचा प्रचार.
हा.
नागवड्यांच्या सभेला बबन दादांचा प्रचार.
मग त्यांच्याच प्रचार ते त्यांची सारखीच आहे त्यांना समज.
सारखीच येत.
हा.
सभेला गेलता का तुम्ही आतमध्ये?
आणि गेलता ना.
कुणा?
उषा रामदेव चव्हाण.
उषा मावशी, कुठे गेलता?
मीटिंगला.
मीटिंगला. कशाची मीटिंग होती?
उद्धव ठाकरेची.
उद्धव ठाकरे. काय कशासाठी आलता उद्धव ठाकरे?
आलते आमच्यासाठी सांगायसाठी की तुम्हाला ही दिन महिलाला ती दिन तुमचं चांगलं करीन, त्यासाठी आलते. त्यासाठी आम्ही बी आलतो मीटिंग साठी मग.
आलता का? कुठून आलता तुम्ही?
इथं श्रीगोंदा.
कशा म्हणजे गाडीने आलता कशाने?
हा, गाडीने चालय.
कुणी आणलं? मोठी गाडी का छोटी?
नाही, छोटीच गाडी.
छोटी गाडी. बरं बरं. तुम्ही बाकीच्यांनी मध नका. इकडे, इकडे, इकडे.
मी काय बोलू?
चालू करा. साक्षर काय काय मावशी?
शिव भारत
बरं, तुम्ही कशाला आलता इकडे?
इलेक्शन ही बघायला.
बघायला आलता. कुठून आलता?
बाबा सरोवर.
कशावर आलता तुम्ही येताना?
गाडीवर.
गाडीवर आलता. कुणाची सभा होती सांगता राज ठाकरे.
राज ठाकरे.
राज ठाकरे साहेब आलते का इथं?
हा.
अहो, उद्धव ठाकरे आले.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे म्हणजे तुमच्या लक्षात नाही, तुम्ही सभा गेला सभा गेला आलता?
हा? नाही, आलतो ना, लगेच आलतो.
कोण कोण बाया तुमच्या गावातल्या सगळ्या बाया आल्या?
हा, लगेच सगळे आलते.
सगळे आलते.
हा.
मग आज तुम्ही कामाला नाही का गेला?
नाही गेलो.
का बरं?
त्यांचं ही होतं म्हणून.
बोलिवलं होतं का त्यांनी?
हा.
बरं बरं, thank you. आव त्या इकडून घ्या कॅमेरा, इकडून घ्या समजून. काय आलाय का?
मला एक सांगा, तुम्ही कोणाच्या सभेला आलते?
ह्यांच्या आपलं.
बोलवलं होतं तुम्हाला सभेला नागवड्यांच्या का? कोणाच्या सभेला आलते तुम्ही?
नागवडे.
नागवड्यांच्या. कोण कोण उभा आहे?
एवढं नाही सांगता.
एवढं सांगता येत नाही. कोण बोललं भाषण कुणी केलं?
बाळासाहेब ठाकरे.
हा?
ठाकरे.
ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांनी. बाळासाहेब ठाकरे काय काय करतात? बाळासाहेब ठाकरे तुम्हाला काही सांगता येत नाही.
काय आम्हाला नाही सांगता येत नाही.
इकडे बघा, इकडून समोरून घ्या तुम्ही, इकडून मागून कॅमेरा कॅमेरा काय म्हणलं तुम्ही? सांगता येणार का काही? काहीच सांगता येणार?
नाही.
काहीच सांगता येत नाही का? बघा, उमेदवाराचं नाव सांगता येते का? कोण उमेदवार आहे? यांचं घ्या, यांचं घ्या. काय नाव आहे मावशी? बोला की, नाव तर सांगा.
अनुराधा
नाव बी सांगताय ना काय?
अनुराधा नागवडे त्यांनी भाषण केलेले.
केलेलं आहे का भाषण? Ladies special, only ladies.
काही शिकलेलं नाही बाबा.
शिकलं नाही तर तुम्ही कशासाठी आलता?
कशाला आलता म्हणजे आमच्या लोकांनी आणलं मग आलो आम्ही.
तुमच्या लोकांनी आणलं होतं का? कशाला सभा आणलं होतं का?
हा.
कुणाची सभा होती काय?
काय माहिती.
सभा पण माहित नाही तुम्हाला कोणाची. बरं, तुमचं हो मावशी, तुमचं काय नाव?
सुमनबाई शेळके.
सुमनबाई, कशासाठी आलता?
आम्ही आलो सभाला, सर म्हणले आम्ही आलो सभाला.
चला म्हणले की आले.
मग काय?
कोण उमेदवार कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला सांगता येत नाही.
उमेदवार पण याला सांगता येत नाही. आपण बघितलेलं उमेदवार पण सांगता येत नाही. लेडीज जेंट्स, लेडीज स्पेशल. Ladies special.